अमृतरूपी काव्याचे पेली प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास विद्यार्थी दिन ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. आता बाबासाहेबाचे मालोजी आजोबा होते, ते सुद्धा इंग्रज राजसत्तेत सैनिक म्हणून, सैनिक शिपाई म्हणून सैन्यात होते आणि त्यांनीसुद्धा शाळेमध्ये शिकले होते. एवढंच काय, त्यांचे जे वडील होते रामजी, यांनीसुद्धा नॉर्मल स्कूलमध्ये मॅट्रिक पास होऊन मध्य प्रदेशामध्ये महू गावी मुख्य पदासाठी स्थायिक होऊन तिथे छावणीमध्ये नोकरीला गेले. आणि त्यांना असे भीमाबाईबरोबर लग्न 14 मुलं झाले होते. 14 मुलापैकी 4 मुली 3 मुलं वाचले. बाळा, आनंदराव, भीमा हे 14वं रत्न होतं. तर अशा प्रकारे ह्या भीमाचा विद्यार्थी दिन ही माझी स्वरचित कविता पहा. आजोबा मालोजी इंग्रज राज सत्तेत होते शिपाई सैन्यात. आजोबा मालोजी इंग्रजी राज्य सत्तेत होते शिपाई सैन्यात. नोकरीमुळे शिक्षण घेऊ लागले होते त्याच सैनिकी शाळेत. नोकरीमुळे शिक्षण घेऊ लागले सैनिकी शाळेत. पिता रामजी नॉर्मल स्कूलमध्ये मॅट्रिक पास झाले. तर पिता रामजी नॉर्मल स्कूलमध्ये मॅट्रिक पास झाले. तर मुख्याध्यापक पद लाभले महू गावी मध्य प्रदेशात. मुख्याध्यापक पद लाभले महू गावी मध्य प्रदेशात. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. 7 नोव्हेंबर 1900 साली सातारा शहरी राजवाड्या चौकात. 7 नोव्हेंबर 1900 साली सातारा शहरी राजवाडा चौकात भीमाचा पहिल्या वर्गात प्रवेश इंग्रजी गव्हर्नमेंट हायस्कूलात. भीमाचा पहिल्या वर्गात प्रवेश इंग्रजी गव्हर्नमेंट हायस्कूलात. शाळेत भीमाच्या नावाची नोंद शिकले चौथीपर्यंत. शाळेत भीमाच्या नावाची नोंद शिकले चौथीपर्यंत. ऐतिहासिक दस्तऐवज दलित फाउंडेशनने करून ठेवला जतन. ऐतिहासिक दस्तऐवज दलित फाउंडेशनने करून ठेवला जतन.
अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करे सन्मानानं. शाळेच्या बाहेर बसे भीम, खूप ज्ञान पिपासू जीवा पार. शाळेच्या बाहेर बसे भीम, खूप ज्ञान पिपासू जीवा पार. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता, ज्ञानी विद्यार्थी हुशार. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता, ज्ञानी विद्यार्थी हुशार. जागतिक प्रसिद्धी लाभलेले, गाठले अढळ पदाचे शिखर. जागतिक प्रसिद्धी लाभलेले, गाठले अढळ पदाचे शिखर. अशा भारतात सर्वात प्रभावशाली, सर्वाधिक उच्च विभूषित व्यक्ती थोर. भारतात सर्वात प्रभावशाली, सर्वाधिक उच्च विभूषित व्यक्ती थोर. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करे सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करे सन्मानानं. 4 सप्टेंबर 1927 साल युगपुरुषाने समाज समता संघ ची केली स्थापना. 4 सप्टेंबर 1927 साल युगपुरुषाने समाज समता संघ संस्थेची केली स्थापना. भिन्न जातीचे पदाधिकारी सभासद कार्यास एकजुटीने जो मानला. भिन्न जातीचे पदाधिकारी सभासद एकजुटीने कार्यास जो मानला. चवदार तळे, काळाराम मंदिर, अंबादेवी पर्वती सत्याग्रह करूनही वंचितास खुले केले ना. चवदार तळे, काळाराम मंदिर, अंबादेवी पर्वती सत्याग्रह करून वंचितास खुले केले ना. पिढ्यान पिढ्या आपल्या हक्कापासून दूर ठेवले होते ना. पिढ्यान पिढ्या आपल्या हक्कापासून दूर ठेवले होते ना. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं.
कृषी अन शेतकऱ्यासाठी कार्य केलं समस्या दूर करण्यासाठी. कृषी अन शेतकऱ्यासाठी कार्य केलं समस्या दूर करण्यासाठी. शेतीसाठी जमीन पाणी मुख्य घटक, नदी पाण्याचे नियोजन स्वीकारण्यासाठी. शेतीसाठी जमीन पाणी मुख्य घटक, नदी पाण्याचे नियोजन स्वीकारण्यासाठी. सप्टेंबर 1918ला शेतजमिनीच्या समस्येवर शोधनिबंध प्रसिद्ध करून पीक विमा योजना सुचविली किसानासाठी. सप्टेंबर 1918 शेतजमिनीच्या समस्येवर शोधनिबंध विमा योजना सुचविली किसानासाठी. श्रमिकांची श्रमशक्ती उद्योग क्षेत्रात समाजवादाचा सिद्धांत मांडला पोशिंद्यासाठी. श्रमिकांची श्रमशक्ती उद्योग क्षेत्रात समाजवादाचा सिद्धांत मांडला पोशिंद्यासाठी. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा या 14व्या रत्नाचा विद्यार्थी दिन साजरा करी सन्मानानं. अशा करता बाबासाहेब शाळेच्या बाहेर शिकून त्यांनी किती हाल अपेष्टा सहन करून आपल्याला सर्व प्रकारचे अधिकार मिळवून दिले, समानता, आणि आपण आता सर्वांच्या बरोबरीने वागतो. तर अशा या विद्यार्थी दिनाची कविता मी आपणापुढे सादर केली आहे बाबासाहेबांची. ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.